चंद्रपूर शहरातील विविध मागण्यांसाठी काँग्रेसच्या वतीनं चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या माध्यमातून काँग्रेसनं नागरिकांच्या समस्यांसाठी सरकारवर जोरदार निशाणा साधला. चंद्रपुरात काँग्रेसच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर चंद्रपूर शहरातील नागरिकांच्या विविध मागण्यांसाठी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांच्या भित्तिचित्राला माल्यार्पण करून मोर्चाची सुरुवात करण्यात आली. चंद्रपूर शहरातील प्रमुख मार्गावरून मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर दिलीप कांबळे, माजी जिल्हाध्यक्ष नंदू नागरकर यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. 7 वर्ष रखडलेली अमृत पाणी पुरवठा योजना त्वरित सुरू व्हावी, शहरातील झोपडपट्टी धारकांना घरासाठी स्थायी पट्टे देण्यात यावे, ओबीसी बांधवांना घरकुल योजना लागू करावी, पिढी उद्ध्वस्त करणाऱ्या अंमली पदार्थ तस्करांवर कठोर कारवाई करावी, बाबूपेठ उड्डाणपुलाचं काम लवकर पूर्ण करावं, अशा मागण्या मोर्चाच्या निमित्तानं पुढे रेटण्यात आल्या.
जय भवानी, जय शिवाजी, जय छत्रपती शिवाजी महाराजांच्या विजय असो. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कांबळे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कांबळे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
रोजगार, स्थानिक उद्योगधंद्यामध्ये तसंच अंमली पदार्थाचं सेवन जे वाढलेलं आहे, त्याच्यामुळे जे गुन्हेगारी वाढलेली आहे, आमची पुढची पिढी पिढी बर्बाद होत आहे. पॉल्युशनचा प्रश्न एवढा आहे की 5.5 टाइम्स पॉल्युशन वाढले आणि त्याच्यामुळे आरोग्य आमचं एवढं बिघडलेलं आहे. त्यासोबतच <laughs> वीज बिलामध्ये आम्हाला डिस्काउंट मिळाला पाहिजे आणि 24 तास आम्हाला पाणी मिळालं पाहिजे जल अमृत योजनेद्वारे. अशा प्रकारच्या अनेक मागण्या घेऊन आम्ही आता आंदोलन करत आहोत.